हाय गाईज, स्वागत आहे तुमचे Anandi Foodsमध्ये. आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत खमंग अशी कोथंबीर वडी. त्याच्यासाठी मी ना इथं भरपूर सारी कोथिंबीर आहे ना बारीक कापून घेतली आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. थोडा वेळ ना पाण्यात भिजत घालणार आहे, म्हणजे त्याची सगळी माती निघून जाईल. मी इथं लसूण घेतला आहे, जिरे घेतलेत आणि लाल मिरची घेतली, लाल मिरची पावडर. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या पाहिजे नसेल तर तुम्ही त्या पण घेऊ शकता. थोडीशी जिरे पावडर घेतली आहे आणि हळद आणि मीठ, चवीपुरतं मीठ टाकले. आता आपल्याला आहे ना हे बारीक करून घ्यायचे, म्हणजे आबडधोबड घेतलं तरी चालेल. आता मी ना कोथिंबीर धुवून आहे ना त्याचं चांगलं पाणी निथळून घेतलं आहे. आता मी तर दोन तीन चमचे ना त्याच्यात तीळ टाकणार आहे, कारण की ना तिळाने छान लागते टेस्टला आणि तीळ खाल्लेले पण चांगले असतात, मुले तसे खात नाहीत. आता इथे ना आपण ते खलबत्त्यामध्ये ठेसून घेतलं होतं ना ते याच्यात टाकून घेणार आहे. आणि मी थोडेसे आहे ना एक अर्धी वाटी ना बाजरीचं पीठ टाकलं आहे आणि एक वाटी ना आपलं बेसन पीठ टाकलं आहे. आता आपल्याला आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीरच्या ओल्याव्याने ना हे मिक्स होतं चांगलं, व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तुम्हाला बाजरीचं पीठ नसेल टाकायचं तर तुम्ही ना फक्त ना बेसन पीठ पण टाकू शकता, पण बाजरीच्या पिठाने एक चांगली चव येते. तुम्हाला जर कमी जास्त वाटत असेल ना पीठ तर अजून थोडं तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ॲड करू शकता. मी अजून थोडं टाकलं आहे कारण की मला थोडं कमी वाटत होतं, म्हणजे ते मिळून यायला पाहिजे ना आपल्याला, त्याच्या वड्या पडल्या पाहिजे व्यवस्थित. चांगलं ना दाबून मळून घ्यायचे, म्हणजे पाण्याची पण गरज लागत नाही. तुम्ही पाहू शकता किती छान झालं आहे. आता आपण आहे ना याच्या वड्या आहे ना उकडायला ठेवणार आहोत. इथं मी एका कढईत आहे ना दोन तांबे पाणी घेतलं आहे आणि चाळणीला आता तेल लावून घेते. त्याच्यावरती ना आपण रोल करून एक वीस पंचवीस मिनटे ना उकळून घेणार आहोत पाण्याच्या वाफेवरती, म्हणजे वड्या चांगल्या शिजल्या जातात आणि छान पडतात. मग तुम्ही पाहू शकता मी त्याचे ना रोल बनवून घेतलेत.
आता आपण हे झाकून आहे ना वीस पंचवीस मिनटं वाफ काढून घेणार आहोत. खायला छान लागतात आणि मुलांना पण खूप आवडतात. बघा आपल्या वड्या रेडी आहेत. आता आपण त्याचे चाकू घालून बघणार आहोत, म्हणजे शिजल्या का नाही ते तुम्हाला कळेल. आता थंड झालेल्या आहेत वड्या. आपण त्याच्या वड्या पाडून आहे ना तळून घेणार आहोत. खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे, पण खायला खूप छान लागते, एकदम कुरकुरीत. कापून घेऊन आहे ना आपण तळून घेणार आहोत. इथं मी तेल ठेवलं होतं कढईत तापायला. आता आपण आहे ना सगळ्या वड्या तळून घेणार आहोत. ह्या तळलेल्या वड्या चार पाच दिवस राहतात आणि तुम्ही जर न तळता जरी फ्रीजमध्ये ठेवले ना तरी पण राहतात. जेव्हा पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता. खूप सारी कोथिंबीर असेल तर अशा बनवून ठेवल्या तर एक चार पाच दिवस तुम्ही खाऊ शकता, किंवा कुठं बाहेर जायचं असेल तर तळून नेऊन घेऊन जाऊ शकता. म्हणजे त्या खराब नाही होत, एक पाच चार पाच दिवस तरी खराब नाही होत. आपल्याला एकदम कुरकुरीत तळून घ्यायच्यात. आता मी इथे ना सर्व वड्या तळून घेते. मीडियम गॅसवरतीच तळायच्यात, म्हणजे आतमध्ये पण चांगल्या कुरकुरीत होतात. जास्त फुल गॅसवरती तळल्या ना तर वरतून जळल्या जातात आणि कुरकुरीत नाही होत व्यवस्थित. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकदा नक्की ट्राय करून बघा. दिसायला बघा किती छान झाल्यात, खायला पण खूप छान लागतात. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.